मूर्तिजापूर तालुक्यातील लाईत व दातवी या गावात आजही स्मशानभूमी नाही दोन हजार तेरा साली जुन्या जागेचे बॅरेजमुळे बुडी क्षेत्रात रूपांतर झाल्याने तेव्हापासून ग्रामस्थ मृतांचे अंत्यसंस्कार नदीकाठावर किंवा उघड्यावर करत आहेत ग्रामपंचायतने नवी जागा ठरून निधीची मंजुरी करून घेतला परंतु अधिकाऱ्यांच्या परवानगी अभावी काम रखडले आहे निधी मंजूर जागा ठरलेली तरीही प्रशासनाच्या हलगर्जीमुळे ग्रामस्थांचे हाल सुरूच जगताना संघर्ष पण मरण्यानंतर तरी सन्मान मिळावा अशी ग्रामस्थांची वेदनादायक भावना आहे गेल्या अनेक निवडणुकांमध्येही हा प्रश्न दुर्लक्षित राहिला तहसील कार्यालय पंचायत समितीकडे पाठपुरावा करूनही केवळ आश्वासने मिळाली स्वतःच्या जमिनीवर अंत्यसंस्कार करणं हे आजच्या युगात दुदैवी म्हणावे लागेल पावसाळ्यात चिखलातून मृतदेह नेणे महिलांना अंतिम दर्शनालाही येता न येणे ही, ही परिस्थिती विदारक आहे ही केवळ सुविधा नव्हे तर मानवी सन्मानाची बाब आहे ग्रामपंचायत सरपंच विजयश्री वानखडे म्हणाल्या जुनी जागा बुडीत गेल्यावर नदीकाठी नवी जागा ठरलेली असून रोजगार हमी योजनेतून निधी मंजूर आहे परंतु अधिकृत परवानगी न मिळाल्याने काम अडकलं आहे अधिकारी दुर्लक्ष करीत आहे मी प्रकाश एकनाथराव वानखडे माझे मिसेस सरपंच दातविले ग्रामपंचायत आमच्या इथं सर्वात जास्त मशानभूमीची या जायचा त्रास होते आणि नदीला पाणी असल्यामुळे आम्हाला भरपूर समस्या आहेत त्या कारणाच्याने मी बोबळे मॅडमची तहसीलदार मॅडम यांच्याशी संपर्क साधला त्यांनी म्हटलं की आम्हाला जे क्षेत्र बुडीत आहे तिथं आम्ही परवानगी देऊ शकत नाही तर तुम्हाला परमिशन एकलाच जागेमध्ये काढायची आहे जा दातवीमधले जे विषय आहे ते तिथं एकोणसत्तर गट नंबर आणि एकूण मंजुरात देत नाही आहे एम आर जेचे पैसे आलेले आहे ते ते मंजुरात कॅन्सल झाले त्याच्यानंतर त्याच्यानंतर जे पैसे आता आम्ही टाळणे साहेबाची इकडे के के कम्प्लीट केली तर ते, ते म्हणत की आम्ही आठ लाख रुपयापर्यंत तुमचा निधी मंजुरात करू आणि तुमच्या मशानभूमीसाठी जागा जी जिथं राखलेली आहे तुम्ही तहसीलदार साहेबाची परमिशन घेऊनच नाही आम्ही तुम्हाला ते जागा देऊ भीमरावांकडे मी लहानपणापासून या गावामध्ये राहतो या ठिकाणी माझा जन्म झालेला आहे परंतु ह्या गावाची स्थिती अशी आहे की माझा जन्म झाला तेव्हापासून या गावात मी मशानभूमी पाहिली नाही आणि झाली नाही परंतु आम्ही तोंडी तक्रार शासकीय विभागाकडे किंवा प्रति लोकप्रतिनिधीकडे दिली असता परंतु आमच्या या गोष्टीची कोणी आजपर्यंत दखल घेतलेली नाही आमचं असं म्हणणं आहे की पाणी पावसाळ्यामध्ये फारच या या ठिकाणी अशी परिस्थिती निर्माण होते फार त्रास होतो आम्हाला शेवटचा क्षण तरी चांगला जावा चांगला विधी व्हावा आणि अशी आमची इच्छा आहे अशी आमची इच्छा आहे एवढंच बोलतो प्रशासन व लोकप्रतिनिधींनी तातडीने दखल न घेतल्यास ग्रामस्थ रस्त्यावर उतरण्याचा इशारा देत आहे प्रतिनिधी संतोष माने